राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पार पडली आहे आणि या बैठकीमध्ये केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिलेल्या राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेला राज्यानं मंजुरी दिली आहे. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळानं या राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेला मंजुरी दिलेली आहे. या बैठकीला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित होते.
पहिल्या टप्प्यामध्ये पुण्याला जो राज्यस्तरीय कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये आपण एक जुलै ते एकतीस जुलैमधले जे पात्र अर्ज होते त्यांच्यापैकी एक कोटी आठ लक्ष अशा लाभार्थ्यांना आपण तो सन्मान निधी वितरित केला. एकतीस ऑगस्ट रोजी Nagpur मध्ये होणाऱ्या कार्यक्रमामध्ये एक ऑगस्टपासून जे अर्ज प्राप्त झालेले आहेत, ज्याची छाननी आपण सुरू केलेली आहे, त्यामध्ये साधारणपणे आम्ही पंचेचाळीस ते पन्नास लाख इतक्या लाभार्थ्यांना आम्ही सन्मान निधी जो आहे तो Nagpur च्या होणाऱ्या राज्यस्तरीय कार्यक्रमामध्ये वितरित करणार आहोत.
राज्य निवृत्ती वेतन योजनेला मंजुरी दिल्याची माहिती समोर येते. काल केंद्राने ही मंजुरी दिली आहे, आज राज्य सरकारकडून सुद्धा मंजुरी देण्यात आलेली आहे.
विषय चर्चेला आला आहे, पण अजून त्याच्या इतिवृत्त बाहेर यायचं आहे. पण मला आमचे जे महत्त्वाचे विषय होते ते विभागाचे ते सांगण्याचा या ठिकाणी मी प्रयत्न केला.
आणि आमचे प्रतिनिधी अजय माने आपल्यासोबत आहेत. अजय, आजच्या बैठकीत नेमकं काय काय घडलेलं आहे आणि कशा प्रकारची ही योजना आहे?
आपण जर पाहिलं तर राष्ट्रीय निवृत्त वेतन योजनेच्या संपूर्ण ती योजना लागू व्हावी म्हणून एकोणतीस ऑगस्ट पासून अनेक निवृत्त कर्मचारी जे आहेत ते आंदोलनाच्या भूमिकेत होते आणि त्याच्या आधीच आता ह्या निवृत्त वेतनाला जी आहे ती मान्यता मिळालेली आपल्याला पाहायला मिळते. काल केंद्र सरकारकडून हा निर्णय आला होता आणि त्याच्यानंतर आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती पार पडली आणि या बैठकीत सगळ्यात पहिलाच निर्णय जो आहे तो देण्यात आलेला आहे आणि तो म्हणजे की या संपूर्ण राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू मार्च दोन हजार चोवीस पासून अंमलबजावणी लाखो कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार असं म्हणण्यात आलेलं आहे. आपण जर पाहिलं तर दोन हजार पाच पासून पाच पर्यंतच्या आणि पाचच्या नंतरचे जे कर्मचारी होते या सगळ्यांनाच या संपूर्ण योजनेचा जो आहे तो फायदा होताना पाहायला मिळणार आहे. खरं तर या स-, या योजनेच्या भूमी, या योजना लागू व्हावी म्हणून अनेक वेळा आंदोलन रस्त्यावर उतरून करण्यात आली होती. त्याच्यानंतर केंद्रापर्यंत हा सगळा मुद्दा जो आहे तो चर्चेला गेला होता. ही सगळी आतापर्यंत निवृत्त मंडळी होती ती त्यांनी अनेक वेळा मोर्चे जे आहेत ते काढले, तर त्याच्यानंतर जो आहे तो हा निर्णय आता समोर आलेला आपल्याला पाहायला मिळत मिळालेला आहे. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला टप्पा म्हणजे पहिल्या टप्प्यात ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांना पैसे आले होते आणि त्याच्यानंतर आता दुसऱ्या टप्प्यातील जे लोक आहेत त्यांना सुद्धा पैसे दे कसे द्यायचे, त्याचा भार कसा अरेंज करायचा, त्या गोष्टीने सुद्धा आजच्या ह्या संपूर्ण राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा झाल्याची माहिती जी आहे ती समोर येते.
बर, अगदी
त्याच्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पीक पाणीच्या मुद्द्यावर सुद्धा चर्चा झालेली पाहायला मिळाली आणि सगळ्यात सगळ्यात शेवटचा मुद्दा म्हणजे सायन येथे सहकारी भवनाला सुद्धा मान्यता दिलेली आहे.
हं.
त्यामुळे आता मुंबईसाठी सुद्धा एक निर्णय जो या संपूर्ण राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत पार पडलेला आहे. या आधी प्रवीण दरेकर यांच्याकडून ही मागणी जी आहे ती करण्यात आली होती आणि त्याच्यानंतर आता सायन येथे.
अगदी, आणि आज त्याला मंजुरी देण्यात आलेली आहे. अजय, खूप खूप धन्यवाद या माहितीबद्दल.